नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. मराठा आरक्षणासाठी फक्त रस्त्यावरची लढाई महत्त्वाची नसून त्यासाठी कायदेशीर लढाईही महत्त्वाची आहे, असं विधान शिवसेना शिंदे गटाचे प्रवक्ते संजीव भोर यांनी पत्रकार परिषदेत केली आहे.
मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाचं जे आंदोलन सुरू आहे, या आंदोलनाची मूळ मागणी अशी होती की मराठा मराठवाड्यातील मराठा बांधवांना कुणबीची जात प्रमाणपत्र दिली जात नाही, ही मूळ मागणी होती. या मागणीला राज मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखालील राज्य सरकारने अतिशय सकारात्मक प्रतिसाद देत सुरुवातीला प्रशासकीय समिती आणि त्यानंतर न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या नेतृत्वाखालील समिती या मागणीला न्याय देण्यासाठी नेमली आणि या समितीने अतिशय उत्कृष्ट काम करत लाखो कागदपत्र तपासली आणि जुन्या कुणबीच्या नोंदी शोधून काढल्या. मराठवाड्यात आज मितीला बत्तीस हजार कुणबीच्या नोंदी आढळलेल्या आहेत. त्यापैकी तेवीस हजार चोवीस हजार कुणबीचे जातीचे दाखले देण्यात आलेले आहेत. या बत्तीस हजार नोंदींच्या आधारे किमान तेरा ते चौदा लाख मराठा बांधव कुणबीचे दाखले काढू शकतात. पुढे जाऊन त्यांनी ही मागणी राज्यव्यापी केली तर राज्य सरकारने त्याही मागणीला सकारात्मक प्रतिसाद दिला आणि राज्यभर याच पद्धतीने कुणबीच्या नोंदी शोधल्या गेल्या आणि राज्यभर मराठा समाजाला सहजासहजी कुणबीचे दाखले मिळावेत यासाठी या सगळ्या जुन्या रेकॉर्डचं डिजिटायझेशन, स्कॅनिंग केलं, डिजिटायझेशन केलं, हे सगळं रेकॉर्ड या नोंदी हे कागदपत्र अपलोड केली, म्हणजे कोणालाही हे पुरावे सहजासहजी उपलब्ध व्हावेत आणि दाखले काढता यावेत. म्हणजे कुणबीचे दाखले देण्याच्या बाबतीत ज्यांच्या ज्यांच्या नोंदी आढळतील त्यांना कुणबीचे दाखले देण्याबाबत सरकारने जे जे करणं शक्य होतं ते सर्व केलं. दुसऱ्या बाजूने ज्या मराठा बांधवांच्या कुणबीच्या नोंदी आढळणार नाहीत त्या मराठा बांधवांनाही आरक्षण देण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे असतील, आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री devendrafadnavis, अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखालील सरकार कटिबद्ध आहे. मराठा बांधवांना आरक्षण देण्यासाठी सर्वोच्च न्यायालयात राज्य सरकारच्या वतीने संपूर्ण ताकदीनिशी क्युरेटिव्ह पिटिशन दाखल करण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी मराठा समाजाची बाजू मांडली जाते, त्यातूनही मराठा समाजाचं आरक्षण पुनर्प्रस्थापित होऊ शकतं अशी एक अपेक्षा आहे. आणि यदाकदाचित नाही झालं तरी दुसऱ्या बाजूने राज्य मागासवर्ग आयोगाच्या माध्यमातून मराठा समाजाचं व्यापक सर्वेक्षण तेवीस जानेवारी ते एकतीस जानेवारी या कालावधीत होणार आहे. या सर्वेक्षणात तीन कोटी कुटुंबांचा अंदाजे तीन कोटी कुटुंबांचं सर्वेक्षण होईल. एखाद्या जातीला आरक्षण देण्यासाठी केलं जाणारं देशातलं हे सर्वात मोठं सर् सर्वेक्षण असणार आहे. मराठा समाज बांधवांनी या सर्वेक्षणावर कॉ लक्ष केंद्रित केलं पाहिजे. या सर्वेक्षणात एकदम यो योग्य पद्धतीने माहिती दिली पाहिजे. आपलं मागासलेपण कसं सिद्ध होईल अशा पद्धतीने माहिती दिली पाहिजे, यावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे. केवळ रस्त्यावरची लढाई लढून कुठल्याही समाजाला न्याय मिळेल असं नाही, कायदेशीर बाजूही तेवढीच महत्त्वाची आहे, त्यावरही मराठा समाजाने लक्ष केंद्रित केलं पाहिजे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.